संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, ईश्वरपूर पोलीस ठाण्यात तरुणावर गुन्हा दाखल. ईश्वरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी एका तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पीडित मुलगी ही अल्पवयीन असून आरोपीचे नाव आनंद सतीश मिसाळ, राहणार वाघेरी, तालुका कराड, जिल्हा सातारा असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुलै 2023 ते ऑक्टोबर 2025 या कालावधीत आरोपीने पीडितेशी ओळख वाढवून मैत्री केली. त्यानंतर इस्लामपूर येथील तुलसी लॉज व यशवंत लॉज येथे तिच्यावर वारंवार जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. पीडित ही अल्पवयीन असल्याची माहिती आरोपीला होती, असेही तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. या घटनेबाबत पीडितेने प्रथम कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर ही तक्रार झिरो स्वरूपात ईश्वरपूर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आली असून येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांच्या सुमारास दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समाधान घुगे करत असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.